नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की आवळ्याचे विविध उपयोग, प्रक्रियायुक्त पदार्थ, औषध उद्योगामध्ये किंवा औषध निर्मितीमध्ये आवळ्याचे उपयोग किंवा आवळ्याचे फायदे याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. आवळ्यापासून बनवलेले निरनिराळे पदार्थ वेगवेगळ्या व्याधीवर गुणकारी ठरतात. एक आवळा किंवा त्याचा पदार्थ रोज खा आणि शेकडो व्याधींपासून रोगमुक्त व्हा. औषधी निर्मितीमध्ये सुद्धा आवळ्याला फार महत्त्वाचं स्थान आहे. अशा ह्या आवळ्याविषयीचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आवळा हे फळ अनेक उद्योगांना चालना देणारे आहे. आवळ्यापासून सुपारी, आवळकंठी, मोरावळा, जेली, सरबत, कॅन्डी, लोणचे, चटणी, आम्ल पित्तनाशक चूर्ण, महासुदर्शन चूर्ण, च्यवनप्राश, त्रिफळा चूर्ण अशा कितीतरी औषधांची निर्मिती करता येईल. औषध निर्मितीमध्ये आवळ्याला महत्त्वाचे स्थान असल्यामुळे अनेक तरुणांना, विशेषतः महिला वर्गाला या उद्योगाचा फायदा होईल. आवळ्याच्या बाबतीत आवळा देऊन कोहळा काढणे ही उपहासात्मक म्हण असली तरी आवळ्याचे महत्त्व पाहता आवळा देऊन कोहळ्या एवढा फायदा मिळवता येईल. दिवाळीनंतर फेब्रुवारीपर्यंत आवळ्याचा हंगाम असतो. पुण्या मुंबईच्या मंडईतून हंगामामध्ये चांगले मोठे टपोरे हिरवेगार मोठमोठे आवळे स्वस्तात मिळतात आणि त्याचा फायदा या उद्योगासाठी करून घेता येतो. आवळ्यापासून अनेक प्रकारचे पदार्थ घरगुती स्वरूपात करून भरपूर फायदा मिळवता येईल. आवळा सुपारी असेल किंवा आवळ्याचा किस, आवळा पावडर, हेअर डाय, सरबत, जेली, मोरावळा, मुरंबा, त्रिफळा चूर्ण, लोणचे, महासुदर्शन चूर्ण, च्यवनप्राश, आवळ्याचा अर्क, आवळ्याचं तेल, आम्ल आणि पित्तनाशक चूर्ण असे औषधी पदार्थ तयार करून हा उद्योग सहज उभा करता येतो. एक आवळा खा आणि शेकडो व्याधी हटवा असे ह्या उद्योगाचे खरं म्हणजे ब्रीदवाक्य म्हणता येईल. तर मंडळी, सतत मागणी असलेला हा आवळा शरीर, विज्ञान आणि आरोग्याशी संबंध असल्याने अनेक व्याधींना दूर ठेवण्यासाठी या उद्योगातील जे पदार्थ आहेत त्यांना खूप मागणी असते. आवळ्याच्या नित्यसेवनाने पित्त, मळमळ, पोटदुखी, तोंडाला चव नसणे ह्या जे सामान्य व्याधी असतात त्या चुटकीसारख्या बऱ्या होतात. पचनशक्ती सुधारते, भूक वाढते. आवळ्यात पेक्टिनचे प्रमाण भरपूर असल्याने आवळ्यापासून उत्तम प्रकारची जेली, कॅन्डी आणि सॉस तयार करता येतो. आवळ्याच्या पावडरपासून शॅम्पू आणि हेअर डायसुद्धा करता येईल. त्यानंतर आपण बघूया आवळा सुपारी. आता आवळा सुपारी बघितली तर चांगले ताजे आणि मोठे आवळे म्हणजे 5% मिठाच्या द्रावणात 24 तास बुडवून ठेवा. दुसऱ्या दिवशी सर्व आवळे स्वच्छ पुसून प्रेशर कुकरमध्ये पाणी न टाकता वरच्यावर वाफाळून घ्यावे.
कुकरची एक शिट्टी देऊन गॅस बंद करावा. वाफाळलेले आवळे थंड झाल्यावर हाताने त्याचा गर क्रशरमधून किंवा पुरणाच्या यंत्रामधून बारीक करून घ्यावा. 5 किलो आवळ्यासाठी 1 किलो चांगले ताजे आवळे घ्यावे आणि त्याची वरची साल खरडून त्याचा वाटून चांगला लगदा करावा. त्यात थोडे मीठ, जिरे पावडर आणि सैंधव पावडर टाकून दोन्ही लगदे एकजीव करावे. आता पॉलिथिनच्या चादरीवर वडे घालतात त्याप्रमाणे छोटे छोटे वडे घालून उन्हात चांगले कडक वाळू दिले की आवळा सुपारी तयार होते. छोट्या छोट्या पाऊचमध्ये तिचे पॅकिंग करून हा एक उद्योग म्हणजे व्यवसाय सुरू करता येतो. त्यानंतर आवळ्याचा किस, तोंडाला चव येणे, भूक वाढणे, अपचन दूर होणे यासाठी हा किस फारच गुणकारी असतो. त्यासाठी चांगले मोठे ताजे आवळे घ्यावे. 24 तास 5% मीठ असलेल्या पाण्यात बुडवून ठेवावे. दुसऱ्या दिवशी चांगले स्वच्छ पुसून स्टेनलेस स्टीलच्या किसणीने त्याचा किस काढा. हा किस बटाट्याच्या किसाप्रमाणे त्याला मीठ लावून कडक उन्हात वाळू द्यावा. जेवण झाल्यावर प्रवासात, आजारपणात हा किस फार उपयोगी पडतो. आवळा सुपारीप्रमाणे तो लहान लहान पाऊचमध्ये सुद्धा आपल्याला पॅक करून त्याचासुद्धा आपल्याला उद्योग व्यवसाय सुरू करता येतो. त्यानंतर मोरावळा, 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो साखर घ्यावी. एका काचेच्या बरणीत तळाशी 2 बोटांचा साखरेचा थर घालून त्यावर 4 बोटं जाडीपर्यंत आवळ्याचा थर, पुन्हा साखर आणि त्यावर पुन्हा आवळे अशा थराने बरणी भरावी. बरणीच्या तळाप्रमाणे बरणीच्या तोंडावरही साखरेचा थर द्यावा. आता ही बरणी किंवा पात्र रात्रभर तसेच झाकून ठेवावे. या काळात आवळ्याचा रस त्याच्या छिद्रातून पाझरून साखरेत शोषला जाईल. सकाळी सर्व आवळे पाकातून बाहेर काढावेत. उरलेल्या पाकात आणखी पाव किलो साखर घालून त्याच्यात 2 तारी पाक करावा. त्यात 5 ग्रॅम सायट्रिक ॲसिड घालावे. पुन्हा सर्व आवळे पाकात बुडू द्यावेत. तिसऱ्या दिवशी पाकात आणखी पाव किलो साखर घालून त्याचा 4 तारी पाक करा आणि पुन्हा सर्व आवळे पाकात टाकावे. अशीच क्रिया एकूण 5 वेळा करावी. शेवटच्या दिवशी बाटलीतून आवळे भरून बाटलीच्या गळ्यापर्यंत पाक भरावा आणि बाटली पॅक करावी. आणखी महिनाभर आवळा मुरू द्यावा, म्हणजे तो चवदार, पाचक, पौष्टिक आणि गुणकारी होईल. मोरावळा जितका मुरेल तितकी त्याची गुणवत्ता वाढते. त्यानंतर आवळ्याचं लोणचं हे जर तयार करायचं असेल तर आवळ्याचे लोणचे हे आपली जेवणाची लज्जत वाढवणारे असते. त्यामुळे माणूस 2 घास जास्त खातो आणि हे लोणचं जेवणाची रुची वाढवते, भूकवर्धक आणि पित्त दोष दूर करणारे असते. आता याच्यासाठी जर बघितलं तर साधारणतः 1000 ग्रॅम आवळे, 250 ग्रॅम मीठ, आले 50 ग्रॅम, मोहरी 50 ग्रॅम, 15 ग्रॅम जिरे, 20 ग्रॅम हळदपूड, तिखट 30 ग्रॅम, काळी मिरची 30 ग्रॅम, बडीशेप 30 ग्रॅम, मोहरी किंवा तिळाचं तेल 300 ग्रॅम.
सर्व आवळ्यावर 12% मिठाच्या द्रावणाची क्रिया करावी आणि 2 दिवसांनी सर्व आवळे स्वच्छ पुसून एका स्टीलच्या सुरीने त्याच्या फोडी कराव्यात. एका आवळ्याच्या साधारणपणे 16 फोडी होतील इतपत त्या छोट्या कराव्यात. तयार झालेल्या फोडी लगेच मिठाच्या पाण्यात टाकाव्या, म्हणजे त्या काळ्या पडत नाहीत. सर्व फोडी शेवटी मिठाच्या द्रावणातून बाहेर काढून त्यातील पाणी निथळल्यावर नेहमीप्रमाणे लोणचे घालून बरणीत भरावे. सर्व फोडी फुटतील इतके तेल फोडणी करून थंड झाल्यावर ओतावे. दर 2 दिवशी सर्व फोडी खालीवर कराव्यात. साधारणपणे 15 दिवसांनी लोणचे खाण्यास तयार होईल आणि ते पॉलिथिन पाऊचमध्ये किंवा बाटल्यामधून भरून विक्रीसाठी तयार करता येते. त्यानंतर च्यवनप्राश. आता अलीकडे बघितलं असेल तर च्यवनप्राशचा खूप बोलबाला आहे. प्रसिद्धीच्या सर्व माध्यमामध्ये च्यवनप्राशच्या जाहिराती झळकत असतात. उकडलेल्या आवळ्याचा गरामध्ये शर्करा, गूळ, गुलकंद, मध, गुलाबपुष्प, चांदीचा वर्क, सोन्याचा वर्क, सुवर्णभस्म, लोहभस्म, सफरचंदाचा रस, नागकेसर, प्रवाळ, ब्राह्मी, केशर, लवंग, अग्निमंत, अर्जुन, ज्योतिषमती, काकोली इत्यादी शेकडो आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचं चूर्ण घालून हे मिश्रण खूप महिने म्हणजे रापू देतात. जितकं मुरेल तितकं गुणकारी होते आणि च्यवनप्राश तयार करण्याचा स्वतंत्र उद्योग अस्तित्वात आलेला आहे. त्याचे दिवसेंदिवस भरभराटसुद्धा होत आहे आणि हे सुद्धा एक चांगला व्यवसाय तरुण मंडळी करू शकतात. त्यानंतर आपण बघितलं तर आवळ्याचे पदार्थांचे जे गुणधर्म बघितले औषधी, तर आवळ्याचे सर्वच पदार्थ औषधी आहेत. आवळा जरी एकच असला तरी त्यापासून बनवलेले निरनिराळे पदार्थ निरनिराळ्या व्याधीवर गुणकारी ठरतात. तरी सामान्यपणे आपल्याला औषधी गुण लक्षात यावे या हेतूने काही आपण गोष्टी बघूया. जसं म्हणजे कॅन्सर, कमजोरी, अपचन, वांती, मळमळणे, पोटदुखी असेल, केसांच्या तक्रारी, दाताचे विकार असतील, मधुमेह, भूक मंदावणे, झोपेच्या तक्रारी, स्वप्नदोष, निरुत्साह, मासिक पाळी किंवा मासिक पाळीचा अनियमितपणा, कावीळ, नपुसकता, सर्दी, खोकला, ज्वर, जंत, रक्तदोष, शौच तक्रारी, मूत्राच्या तक्रारी, अर्धशिशी असेल किंवा दमा, नेत्र तक्रारी किंवा उचकी, मासिक स्राव ह्या सगळ्या अशा शेकडो व्याधीवर आवळा गुणकारी आहे. तेव्हा मंडळी तुमच्या लक्षात आलं असेल की जे म्हणतो एक म्हण आहे आपण की एक आवळा खा किंवा त्याचा पदार्थ रोज खा आणि शेकडो व्याधींपासून क्लेशमुक्त व्हा. तर मंडळी असा हा बहुगुणी आवळा त्याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.